सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दुहेरी हत्याकांडानं शिर्डी हादरून गेलाय. एकाच दिवशी तीन वेगवेगळ्या ठिकाणी तिघा जणांवर प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. धक्कादायक म्हणजे मृतांमध्ये शिर्डीच्या साई संस्थानांच्या दोघा कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. सुभाष घोडे आणि नितीन शेजूळ अशी मृतांची नावे आहेत. साई संस्थानाचे दोघे कर्मचारी आणि शिर्डीतल्या एका तरुणावर ड्युटीला येताना हा प्राणघातक हल्ला झालेला आहे. तीन वेगवेगळ्या ठिकाणी तिघांवर चाकून वार करण्यात आले. यापैकी साई संस्थानांच्या दोघा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला आहे, तर कृष्णा देहरकर नावाचा तरुण गंभीररित्या जखमी आहे. दोघे साई संस्थान कर्मचारी पहाटे ड्युटीला येत असताना या घटना घडल्या आहे. पहाटेच्या सुमारास ड्युटीवर जाताना तिघांवर अज्ञातांकडून चाकून वार करण्यात आलाय. तीन वेगवेगळ्या ठिकाणी तिघांवर वार झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. साई संस्थानाच्या दोघा कर्मचाऱ्यांची एकाच वेळी वेगवेगळ्या ठिकाणी हत्या होणं हा योगायोग आहे की यामागे काही कारण आहे, हे अद्याप अस्पष्ट आहे. दरम्यान शिर्डीत एकाच रात्री तिघांवर चाकून वार झाल्यानं प्रचंड खळबळ उडाली आहे. शिर्डीत कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे उडाल्याची चर्चा होत आहे, तर पोलीस प्रशासनावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. Bureau report, Nashik news, Shirdi.